वेर्णेकर ज्वेलर्सचे गडहिंग्लजमध्ये थाटात उद्घाटन. ग्राहक, आप्तेष्ट, स्नेही यांच्या उपस्थितीत सोहळा उत्साहात. शुद्धता, विश्वास आणि कलाकुसरीचे दालन गडहिंग्लजकरांसाठी उपलब्ध.
सुवर्ण परंपरेचा ठेवा आणि आधुनिक दागिन्यांची झळाळी एकत्र आणणारं वेर्णेकर ज्वेलर्सचं नवं शोरूम सोमवारी गडहिंग्लजच्या बाजारपेठेत भव्य उत्साहात खुलं झालं. दागिन्यांची शुद्धता, विश्वास आणि कलाकुसर जपत ग्राहकांसाठी पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण दागिन्यांचं दालन उपलब्ध करून देण्याचा संकल्प या निमित्तानं मांडण्यात आला. शोरूमचा उद्घाटन सोहळा दिगंबर व्यंकटेश वेर्णेकर आणि विमल दिगंबर वेर्णेकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं झाला. प्रमुख अतिथींसह मान्यवर, ग्राहक, आप्तेष्ट, स्नेही आणि गडहिंग्लजकर मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रसंगी प्रदीप, सुजाता, श्रीनिवास, ऐश्वर्या, निखिल, दीप्ती, संकल्प, स्वस्तिका आदी वेर्णेकर कुटुंबीय उपस्थित होते. ग्राहकांसाठी चहापानाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. सोन्याहून सुंदर नातं जपलेली सुवर्णपेढी या घोषवाक्याला साजेसा ठसा उमटवत चोवीस कॅरेट हॉलमार्क दागिने, आधुनिक फॅशन ज्वेलरी, हिरे मोत्यांचे दागिने आणि कमीत कमी घडणावळीत आकर्षक कलाकुसरीचे दालन वेर्णेकर ज्वेलर्सनं ग्राहकांसमोर खुलं केलंय. या उद्घाटन सोहळ्यानं गडहिंग्लजच्या दागिन्यांच्या विश्वात एक नवा अध्याय सुरू झाल्याचं समाधान ग्राहकांनी व्यक्त केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.